खरं तर निवडणुकीत देवेंद्रजींना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन पोल ठरलं. प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली. रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहे. ह्या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावतं आणि म्हणून मी उद्या एकवीस ते तेवीस पर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाधीजवळ अन्नत्याग आंदोलन करतो आहे. तिथून शक्ती घेऊन महाशक्तीत या सगळ्या मागणीसाठी, दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहोत. उद्यापासून तीन दिवस अन्नत्याग करतो आहे आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं, हिंदू शेतकऱ्याला पोट आहे, तपासा थोडं, तो उपाशी आहे, तो लढतो आहे. तलवारीनं जेवढं मारलं जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले, जेवढ्या औरंग्यानं नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं मारले. जे काँग्रेस साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या पाच वर्षा अगोदरचा आकडा होता, आता तो एक लाखानं वाढला असेल. एवढी मारामारी जर धोरणामुळे होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय, याच्या अपेक्षा करतोय का कोण ना कोणी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून हीच सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत. आता काही विचार म्हणजे बटेंगे तो कटेंगे, तो आप कट गया ना हमारा किसान, कौन ख्याल देने वाला है. फतव्याच्या आणि बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरतं आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही. ते मोठी घोडचूक आहे या देशामध्ये. तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे गेला पाहिजे, कारण गावात अजूनही एमआरजीएस मध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही. चोवीस तासात द्या असा कायदा आहे, पण एकाही टीव्हीवर न्यूज नाही. तो पाय पसरून पसरून तडपून तडपून मरतय, पण तुम्हाला कबर दिसतं मीडियावाल्यांना, त्याचं दुःख आहे. चार पाच महिने झाले त्या दिव्यांगाचं मानधन त्याच्या खात्यात जमा झालं नाही. ज्याला दोन पाय नाही, एका घरात चार दिव्यांग आहे, तो कसा जगत असेल याचंही थोडंसं मला वाटतं तुमच्या टीव्हीमध्ये आलं पाहिजे, हे विनंती तुम्हाला करतो आहे.